ब्राह्मणाने विचारले, महाराज, तुम्ही काय कर्म केले होते? त्यावर ज्योतिषी सांगू लागले, मागच्या जन्मी मी कावळा होतो आणि माझी पत्नी गाढव होती. तिच्या पाठीवर एक फोड आला होता. त्या फोडाच्या दुखण्याने ती खूप दुखी आणि अशक्तही झाली होती. माझा स्वभाव खूप दुष्ट होता, म्हणून मी तिच्या फोडावर चोच मारून तिला आणखी दुखी करत होतो. जेव्हा ती वेदनेमुळे उडी मारायची तेव्हा तिची अस्वस्थता पाहून मला आनंद व्हायचा. माझ्या भीतीने ती सहसा बाहेर निघत नव्हती, पण मी तिला शोधत फिरायचो. ती जिथे दिसेल तिथे मी तिला दुखी करत होतो. शेवटी माझ्या त्रासाला कंटाळून ती गावाच्या बाहेर 10-12 मैल दूर जंगलात गेली. तिथे गंगा नदीच्या काठी घनदाट जंगलात हिरवं गवत खाऊन माझ्या त्रासापासून दूर आनंदाने राहू लागली. पण मी तिच्याशिवाय राहू शकत नव्हतो. तिला शोधत शोधत मी त्याच जंगलात पोहोचलो आणि तिला बघितल्याबरोबर मी तिच्या पाठीला जोरात चोच मारली आणि माझी चोच तिच्या हाडात घुसली. खूप प्रयत्न करूनही चोच निघाली नाही. मी पण चोच काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण चोच निघाली नाही. पाण्याच्या भीतीने हा दुष्ट मला सोडून जाईल असा विचार करून ती गंगा नदीमध्ये गेली, पण तिथेही मला चोच काढता आली नाही. शेवटी ती गंगेच्या मोठ्या प्रवाहात गेली. गंगेच्या जोरदार प्रवाहामुळे आम्ही दोघेही वाहून गेलो आणि मध्येच मरण पावलो. मग गंगाजीच्या प्रभावाने ती ब्राह्मण झाली आणि मी मोठा ज्योतिषी झालो. आता ती माझी पत्नी आहे, जी मला शिवीगाळ करून मला मरेपर्यंत त्रास देईल आणि मी सुद्धा ते माझ्या कर्माचे फळ समजून ते सहन करीन, कारण हे मी केलेल्या कर्माचे फळ आहे. म्हणूनच मी शांत राहतो. आता तुमचा प्रश्न विचारा. ब्राह्मणाने आपली सर्व कहाणी सांगितली आणि विचारले, अधर्मी पापी राजाने माझा हात का कापला? मी काही गुन्हा केला नसताना. ज्योतिषी म्हणाला, राजाने तुमचा हात कापला नाही, तुमचा हात तुमच्या कर्मानेच कापला. कसं काय? मागच्या जन्मी तुम्ही तपस्वी होतात. राजकन्या गाय होती आणि राजपुत्र कसाई होता. कसाई जेव्हा गाईला मारायला धावला तेव्हा बिचारी गाय आपला जीव वाचवण्यासाठी जंगलात पळून गेली.
मागून कसाई आला आणि तुम्हाला विचारले, इकडे गाय गेली आहे का? तुम्ही खोटे न बोलण्याची शपथ घेतली होती, म्हणून ज्या दिशेला गाय गेली होती त्या दिशेला तुम्ही हाताने इशारा करून दाखविले. मग त्या कसायाने जाऊन गायीला मारले. गंगेच्या काठावर ते कातडे काढत असताना जंगलातून एक सिंह आला आणि गाय व कसाई या दोघांना खाऊन टाकले. त्यांची हाडे गंगा नदीत वाहून गेली. गंगाजीच्या प्रभावामुळे कसाई राजकुमार आणि गाय राजकन्येच्या रूपात जन्माला आले आणि मागील जन्मी केलेल्या कर्माने दोघांना एका रात्रीसाठी एकत्र आणले. कसायाने गाईला विळ्याने मारले होते, म्हणून चुकून राजकन्येच्या हातून तलवार पडल्याने राजपुत्राचे डोके कापले गेले आणि त्याचा मृत्यू झाला. अशा प्रकारे कर्माचे फळ दिल्यानंतर त्याचे निराकरण झाले. तुम्ही जे हाताने इशारारूपी कर्म केलं होतं त्या पापकर्माने तुमचा हात कापला. याच्यात तुमचाच दोष आहे, दुसरा कुणाचा नाही. म्हणून आनंदाने जगण्याचा निश्चय करून सुखाने राहा. कर्माचे फळ कुणालाही टाळता आले नाही आणि येणार नाही. ज्ञानाने जीवन किती सहज आणि सोपे होते. हे कर्माचे तत्व जर आपण स्वीकारले आणि जाणले तर भूतकाळात केलेल्या वाईट कर्माचे फळ भोगूनही आपण दुःखी होणार नाही आणि आपल्या मनाची समता राखण्यात यशस्वी होऊ. भगवान श्रीकृष्ण या समत्वाच्या अभ्यासाला समत्व योग म्हणतात, ज्यामध्ये दृढ स्थिती प्राप्त झाल्यावर मनुष्य कर्माच्या बंधनातून मुक्त होतो. जय श्रीकृष्ण.